किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या सांदोशी मार्गावर दोन एसटी बसेसचा भीषण अपघात. सांदोशी गावाजवळ असणाऱ्या मुख्य वळणावर एसटी बसेसची समोरासमोर जोरदार धडक. महाड सांदोशी बसमधील तीन प्रवासी गंभीर जखमी. मानगाव पाचाड मार्गावरील सांदोशी गावाजवळ घडला अपघात. जखमींना पाचाड येथील शासकीय रुग्णालयात उपचाराकरता हलवलं. किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या सांदोशी मार्गावर आज दोन एसटी बसेसचा भीषण अपघात झालाय. या अपघातात महाड सांदोशी बसमधील तीन प्रवासी गंभीर जखमी झालेत. मानगाव पाचाड मार्गावरील सांदोशी गावाजवळ या दोन बसेसचा अपघात घडला असून जखमींना पाचाड येथील शासकीय रुग्णालयात उपचाराकरता हलवलं. तर या अपघातात बसेसचं मोठं नुकसान झालं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.